श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्रीयंत्र यांच्याविषयी माहिती बघणार आहोत. तर श्रीयंत्र आपल्या घरी आणल्यानंतर श्रीयंत्राची स्थापना कशी करावी, श्रीयंत्र कोठे मिळते, त्याच्यानंतर श्रीयंत्राची स्थापना करताना कोणते मंत्र उच्चार, तसेच श्रीयंत्रावर कुंकुमार्चन कसे करावे याविषयीची माहिती बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर श्रीयंत्र हे सर्व यंत्रातील सर्वश्रेष्ठ यंत्र आहे आणि या नवरात्रामध्ये श्रीयंत्र जर का आपण आपल्या घरी आणले तर माता लक्ष्मीची कृपा सदैव आपल्यावर राहते आणि या श्रीयंत्रासोबत सर्व देवी देवतांचा अखंड वास सुद्धा आपल्या घरामध्ये राहतो. मग श्रीयंत्र हे आपल्या घरी आणल्यानंतर या श्रीयंत्राची स्थापना कशी करावी, तो विधी कसा आहे तोच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर श्रीयंत्राला आपल्याला स्थापन करण्यापूर्वी श्रीयंत्र कसं असतं हे असं आहे. श्री स्वामी समर्थ केंद्रातून मी श्रीयंत्र हे 1100 रुपयाला घेतलेलं आहे. या श्रीयंत्रावर आपल्याला कुंकुमार्चन करायचे आहे. बऱ्याचदा श्रीयंत्र हे उंच असते, काहींचे टोक हे मोठं असतं तर काही श्रीयंत्र हे असे असतात. तर आपल्याला कोणतेही श्रीयंत्र चालेल. तर श्रीयंत्र आपल्या घरी आणल्यानंतर आपल्याला त्याची स्थापना करायची आहे. स्थापनेसाठी आपल्याला एक चौरंग लागेल. त्या चौरंगावर आपल्याला लाल कपडा अंथरायचा आहे. लाल कपडा अंथरल्यानंतर त्याच्यावर आपल्याला एक तुपाचा दिवा लावायचा आहे. तुपाचा दिवा लावल्यानंतर आपल्याला सर्व साहित्य लागेल, जसे की साहित्यामध्ये तांदूळ आपल्याला जास्त तांदूळ आणि हळदी कुंकू आपल्याला लागतील. तर सुरुवातीला दिवा लावून घ्यावा. कोणत्याही कार्याच्या सुरुवातीला ही दिवा लावण्याची पद्धत असते. मग तो दिवा तुपाचा शक्यतोवर असावा. देवाच्या कोणत्याही कार्यामध्ये दिवाच का लावता, तर दिव्यामुळे आपल्या घरातील वातावरण सकारात्मक होते. एक विशिष्ट ऊर्जा या दिव्यामुळे आपल्या घरामध्ये संचार करते. ज्याही देवदेवता आराधना उपासना आपण करत असतो त्या देवी देवता आपल्या घरामध्ये वास करतात. तर दिवा लावला, दिवा लावल्यानंतर धूपबत्ती आपल्याला लावून घ्यायची आहे. आता श्रीयंत्रासाठी आपल्याला कोणत्या कोणत्या गोष्टी लागतील, तर पाट किंवा चौरंग, तसेच ताम्हण, लाल वस्त्र, फुले, हळद, कुंकू, अष्टगंध, अक्षदा, नैवेद्य, धूप आणि दीप. तर आपल्याला सर्वात आधी हे जे ताम्हण आहे याच प्लेटमध्ये मी श्रीयंत्र ठेवणार आहे. आधीचे पण श्रीयंत्र माझे यामध्येच होते. आता हे जे लालसर भाग झालेला हा कुंकामुळे मी नेहमी कुंकुमार्चन करत असते, त्यामुळे ही प्लेट थोडीशी हे जे आहे नवीन प्लेट होती ती लालसर झालेली आहे. यामध्ये आपल्याला श्रीयंत्र स्थापन करायचे आहे. श्रीयंत्र स्थापन करण्यापूर्वी आपल्याला या प्लेटची पूजा करून घ्यायची. प्लेटमध्ये थोडेसे कुंकू आणि थोडीशी अक्षदा आपल्याला खाली अंतरायचे आहे आणि त्यावर श्रीयंत्र असे ठेवून द्यायचे आहे. यानंतर श्रीयंत्रस्थ देवताभो नम विलेपनार्थ चंदनम समर्पयामि असे म्हणून श्रीयंत्राला कुंकू व्हावे, चंदन व्हावे. त्यानंतर श्रीयंत्रस्थ देवताभो नम अलंकारार्थे अक्षतां समर्पयामि असे म्हणून तिथे अक्षता व्हावी. श्रीयंत्रस्थ देवताभो नम हरिद्रा कुंकुमम समर्पयामि असे म्हणून हळदी कुंकू आणि हळद आणि कुंकू व्हावे. श्रीयंत्रस्थ देवताभो नम फुल पुष्पम समर्पयामि. श्रीयंत्रस्थ देवताभो नम पुष्पम समर्पयामि असे म्हणून एखादे फूल असल्यास श्रीयंत्राला फूल हे अर्पण करावे. श्रीयंत्रस्थ देवताभो नम पुष्पम समर्पयामि. त्यानंतर श्रीयंत्रस्थ देवता नम धूपम दर्शयामि असं म्हणून धूप त्या श्रीयंत्राच्या अवतीभोवती फिरवावा. त्यानंतर श्रीयंत्रस्थ देवताभो नमः दीपम दर्शयामि असे म्हणून आपल्याला हे जे ताट आहे हे त्या श्रीयंत्राच्या अवतीभोवती आपल्या श्रीयंत्राच्या भोवती आपल्याला एकदा फिरवायचे आहे आणि असे सगळे करून श्रीयंत्रावर आपल्याला कुंकुमार्चन करायचे आहे. तर कुंकुमार्चन कसे करावे तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर कुंकुमार्चन करताना आपण देवी अष्टोत्तर नामावली वाचू शकतो आणि कुंकुमार्चन करू शकतो किंवा श्री सुक्ताचे पठण करून कुंकुमार्चन आपण श्रीयंत्रावर करू शकतो. आता हे जे श्रीयंत्र आहे या श्रीयंत्रावर कुंकुमार्चन विधी करण्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तो विधी कसा करायचा ते आपण बघूया. तर आपल्याला ही आपली जी अनामिका असते, हे जे बोट असते, हे बोट आपल्याला घ्यायचे आहे. मधातल्या बोटाच्या बाजूचे बोट, हे बोट आणि आपला अंगठा या दोघांनी मिळून चिमटीमध्ये असं कुंकू घेऊन तुम्हाला कुंकुमार्चन करायचे आहे. ते कसे ते आपण बघूया. आता श्री सुक्ताचे पठण करून आपण कुंकुमार्चन हे करणार आहोत. तर बघा, हरिओम हिरण्यवर्णी हरिणी स्वरस्ताम चंद्रा हिरण्यमयी लक्ष्मी जात वेदमावह ताम आव जात वेद लक्ष्मी मनपागामिनं यश हिरणविंदय गामेश पुरुषान्महं अश्वपूर्वरथमंदा अस्तिनादो प्रबोधिनीं श्रियदेवमुपे हिमा श्रीमादेवी तुषताम का सुष्मित हिरण्य प्राकार जंतु तर्पयन्ति म पद्मस्थित पद्मवर्णा तामे होपहवेन श्रियं चंद्रप्रभस यशसा ज्वलंती श्रिय लोके देवदुष्टमुदाराम त्या पदने शरणं प्रपदे लक्ष्मशत्वारुणे आदित्यवर्णे तपसुति जाते वनस्पतिस्तवृक्षते बिल्व तस्सा फलानि तपस्रन्तु मयंतरक्ष बाह्यलक्ष्मी उपेतुमा देव सह कीर्तिशमयिना सह प्रादुर्भुष्टिमराष्ट्रमिनि कीर्तनं मे क्षुत्पिपासलक्ष्मीनाशम्यामहम् अभूतिम समृद्धि च सर्वानु मे गृहात.
गंधधरा दुरादुष्टा नित्यपुष्टकरीषिणीम ईश्वरी सर्वभूताना तामे होपहवेंश्रियं मनस कामकामुती वाच सत्यमशिमहि पशुरूपमर्ष मयि यशन्तायश कर्दमेन प्रजाभूता मयि संभव कर्दम श्रिय वासय मे कुले मातर पद्ममालिनम् आपस्नन्तु स्निग्धादि चिक्रीत वस मे गृहे निच देवी मातर श्रिय वासय मे कुले आद्रय करणी यष्टी सुवर्ण हेममालिनं सूर्या हिरण्यमयी लक्ष्मी जातवेदमावह आदर पुष्करणी पुष्टी पिंगली पद्ममालिनं चंद्रा हिरण्यमयी लक्ष्मी जातवेदम आवह ताम आव जातवेद लक्ष्मी अनपागामिनं यश हिरणविंदेय कामेश पुरुषान्महम् अश्वपूर्वरथमंदा हस्तिनाद प्रबोधिनीं श्रीदेव श्रीमादेवी जुषताम. यशोचपर्यंत भूचा द्युदमजा सूक्त पंचदशाचा श्रीकाम सदजपेत. फलश्रुती. आता आपल्याला कुंकुमार्चन करताना इथपर्यंतच कुंकुमार्चन करायचे आहे आणि फलश्रुती आपण जेव्हा म्हणतो त्या फलश्रुतीच्या वेळी हात जोडून फलश्रुती तुम्हाला म्हणायची आहे. तर फलश्रुती: पद्मानरे पद्मरू पद्माक्ष पद्मसंभवे तन्मे भयाक्ष पद्माक्षेन सौख्यमलबाहम अश्वदाय गोदाय धनदाय महाधने धनमिलप्ता देवी सर्व कामाश देहि मे. पद्मानने पद्मविपद्रे पद्मप्रिये पद्मदतक्षे विष्णु विष्णु मनोनुकूले त्वत्पादमयि सन्निधत्सह. पुत्र पौत्रधनधान अश्वदारोग्यरथं प्रजाना भवसि माता आयुष्मत करतु मे. धन अग्निर्धन वायु धन सुरधन वसु धन इंद्रो बृहस्पतिर्वरुण धन अस्तु मे. वैनतेय सोमपिब सोमपिबद्रुद्राः सोमदयं सोमदयस्य सोमिन मयं तदन्त सोमिन न क्रोधेन च माच्य लोभनाश मामति भवन्ति कृतपुण्याना भक्तानाशे सूक्त जपेत. सरसिजनेल सर्वधवलतरा शुकगंधमाल शोभे भगवती हरिवल्लभे त्रिभुवनभूती करी प्रसादमय्यं विष्णुपत्नी क्षमा देवी माधवी माधवप्रियाय लक्ष्मीप्रिय सखी दे नमः च्युतवल्लभाम. महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. श्रीवर्चस आयुष्य मा विधेत शोभयमान महीयते. धान्य धन पशु बहुपुत्र लाभ सतदीर्घमायति श्री सुक्तम. अशा प्रकारे आपल्याला श्री सुक्ताचे पठण करून श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करायचे आहे आणि आजच्या विधीमध्ये आपण श्रीयंत्र कसे स्थापन करावे आणि और कुंकुमार्चन कसे करावे याविषयीची माहिती बघितली. आता हे जे श्रीयंत्र आहे, श्रीयंत्र आपल्याला असे उचलून आपल्या देवघरामध्ये जिथे आपण श्रीयंत्रासाठी जागा बनवली असेल तिथे आपल्याला ते श्रीयंत्र ठेवून द्यायचे आहे. आता हे श्रीयंत्र, या श्रीयंत्रावर अनेकदा आपल्याला कमलगट्ट्यांची माळ सुद्धा ठेवलेली दिसते. आता माझ्या घरी ही कमळगट्ट्यांची माळ आहे. ही माळ मी या श्रीयंत्रावर ठेवत असते. ती कशी ठेवायची तर बघा.
माझ्या देवघरामध्ये श्रीयंत्रासाठी जागा मी श्री महालक्ष्मी माता आणि श्रीहरी विष्णू यांच्या समोर केलेली आहे, कारण त्यांचेच ते अतिशय आवडते असे यंत्र आहे. म्हणून श्रीयंत्राची स्थापना मी त्यांच्यासमोरच इथे करते. आणि या श्रीयंत्र आपल्या मंदिरामध्ये देवघरामध्ये ठेवून झाल्यानंतर आपल्याला तिथे थोडीशी साखर, इथे थोडीशी साखर त्याच्यामध्ये तुम्हाला अर्पण करायची आहे आणि प्रसाद त्यांचा त्यांना तुम्हाला द्यायचा आहे. असे म्हणून तुम्हाला तुमच्या कुलस्वामिनीची पहिले गणपती बाप्पांची आरती करायची आहे आणि मग नंतर कुलस्वामिनीची आरती करून तुम्हाला श्रीयंत्राची स्थापना आपल्या घरामध्ये झाली असे समजायचे आहे. अशा प्रकारे ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन भक्तिविषयक व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला भेट देत राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. धन्यवाद.